नमस्कार सर हा नमस्कार हा सर तुम्ही जी तारीख सांगितली होती सोळा सतरा अठरा खूप मोठा पाऊस पडणार आहे आणि आज तारखेला राज्यात मोठा पाऊस झालेला आहे सर तर नको पाऊस किती तारखेपर्यंत राहील आज आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शेतकऱ्यांना सांगा सतरा अठरा एकोणीस वीस तारखेपर्यंत आणखी चार दिवस राज्यात ठिकठिकाणी काही भागामध्ये दुपारून पाऊस पडत काही जिल्ह्यात संध्याकाळी पडेल काही जिल्ह्यात पहाट तीन वाजता पडल पण सगळीकडे काय होणार आहे वीस तारखेपर्यंत खूप पाऊस पडणार आहे शेतकऱ्याला सांगा आता सध्या आज सतरा तारखेला ना आता संभाजीनगर जालना कन्नड चाळीसगाव येवला अंधरसूर कोपरगाव कोपरगाव तिकडे शिर्डी या भागामध्ये आज देखील ना आता सध्या चालूच असेल पाऊस पण तिकडे देखील खूप पाऊस पडणार त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं उत्तर महाराष्ट्राकडे जर आता जास्त पाऊस पडणार आहे चार दिवस पाच दिवस हो सर उत्तर महाराष्ट्र हा नक्कीच सर हा जो पावसाचा जास्त जोर आहे किती तारखेपर्यंत एकवीस तारखेपर्यंत जर पूर्णपणे जर पाऊस उघडायचा म्हटला जर शेतकऱ्यांना तर उघडी पाहिजेत खूप मोठा पाऊस झालेला आहे आणि नुकसान देखील झालेलं आहे तर त्यांना उघडीचं उघडीत काय होईन एकवीस तारखेला उघडीत होणार आहे एकवीस ऑगस्टला हो एकवीसला एकवीस तारखेला बावीसला काय महिने जास्त उघडणार मग एकवीस पासूनच उघडणार आहे पाऊस हो सर राज्यात आणि शेतकऱ्याला सांगायचं की एक उघड झाली एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस तारखेपर्यंत काम करून घ्या म्हणायचं हा सर म्हणजे सव्वीसला पुन्हा पावसाचं पुनरागमन होईल हो सर नक्कीच सर यंदा जो खत पाऊस आहे सर तो खूप मोठा पाऊस झालेला आहे आणि यंदाही कुठे पाण्याची टंचाई राहिलेली नाही आणि भाग राहिलेले होते सर ते या दिवसामध्ये कव्हर झालेलेच असतील नक्की हो सगळीकडे आपण म्हणतो तर सगळे तळे भरणार राहिलेले येलदरी धरण सिद्धेश्वर धरण जायकडी धरण हे सगळे धरण भरले पुन्हा विशेष म्हणजे इकडं ढिकू प्रकल्प शिवण्याकडे शिवना नदीला आतापर्यंत पूर आला नव्हता ह्या याच्यात पूर आला हो सर म्हणजे कोणते तलाव गिलावर राहिले नाही भरायचे सगळे बीड जिल्ह्यात खूप पाऊस पडला आणखी देखील या चार दिवसामध्ये बीड जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर राज्यभर पाऊस पडणार आहे सगळीकडे हो सर आणि तुम्ही खूप मोठी शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी द्या एकवीस तारखेला पाऊस उघडणार आहे म्हणा बरोबर एकवीस ऑगस्ट पासून शेतकऱ्यांना म्हणजे कामे करता येणार आहे आणि सूर्यदर्शन देखील होणार आहे हो आणि हे पावसाचा जोर जास्त राहणार आहे म्हणजे आता पडला का मागचा त्याच्यापेक्षा हो सर नक्कीच सध्या तरी या शेतकऱ्यांना आता पुढील रब्बी हंगामात हंगामामध्ये फायदा होणार आहे कुठेही पाण्याची टंचाई भासणार नाही शेतकऱ्यांना एवढी चिंता आहे की हा पाऊस लवकरात लवकर उघडायला हवा तर ती तारीख दिलेली आहे एकवीस ऑगस्ट एकवीस ऑगस्ट पासून शेतकऱ्यांना ऑगस्ट पर्यंत शेतीचे काम करायला वेळ भेटणार हा पंचवीस ऑगस्ट पर्यंत तर नक्कीच आजची जी ती सतरा आहे अजून तीन ते चार दिवस बाकी आहे पावसा म्हणजे चार दिवस पावसाची येतो आणखी चार दिवस अजून पावसाचे आहेत नक्कीच सर धन्यवाद सर